कालवा समितीच्या मीटिंगमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दौंड इंदापूर बारामती आणि पुरंदरच्या काही भागांमध्ये पिण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत त्याची फक्त माहिती देण्यासाठी आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करण्यासाठी आले होते की दौंड इंदापूर बारामती आणि पुरंदर इथे जो पाण्याचा प्रश्न गंभीर होतोय आपण बघताय उजनीच्या धरणामध्ये एक थेंब पाणी नाही आहे नाजऱ्याच्या धरणात एक थेंब पाणी नाहीये आणि पुढच्या उष्णताही वाढत चालली आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार महाराष्ट्र सरकारनी करावा आणि पिण्याचं पाणी शेतीचं पाणी गुरांचं पाणी आणि छावण्या या सगळ्याचा विचार अतिशय गांभीर्याने करावा एवढीच विनंती करायला मी आले होते आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वी राजेश टोपेंनी अजित पवारांची भेट घेतलेली आहे राजकीय चर्चेंना एकंदरीत पाहायला मिळते कारण राजेश टोपे हे तुमच्या सोबत असल्याने ती आता अजित पवारांची भेट सकाळी सकाळी लवकर अजित अजितदादा हे महाराष्ट्राचे डी सी एम आहेत आणि पुण्याचे पालकमंत्री आहेत त्याच्यामुळे पा। अर्थातच आम्हाला जरी आता सा सा ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात सरकारमध्ये काम करत असतील तर आम्ही लोकप्रतिनिधी आहोत लोकांची कामं करण्यासाठी आम्हाला कुणाकडे जायला कधीच काही अडचण होत नाही दिल्लीत तुम्ही बघता माझा वावर दिल्लीतल्या प्रत्येक मंत्र्याचे आणि माझे वैयक्तिक अतिशय चांगले संबंध आहेत त्याच्यामुळे राजनीती एकतरफ आणि लोकांची सेवा आग, एक रायगडमध्ये लोगो अनावरण होते तुतारीचं जो नवा पक्ष चिन्ह भेटले त्या निमित्तानं तुम्ही सगळे जाणार आहात रायगडावरच करण्याचं कारण काय आणि पुढचं मला असं वाटतं आम्ही दीड तासातच सगळं कळणार आहे तुमच्याही चॅनलवर मी सकाळी पाहिलं की दोन तासाची हलचल त्याच्यामुळे बघा आणि तुमच्या आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने आम्हाला या नवीन प्रवासात आशीर्वाद द्यावे एवढीच विनम्र विनंती करते दुसरीकडे बारामध्ये दौरा करताय आज काही तुम्ही दौरा करताय दादांचे देखील तीन वेळा आहेत काल सुमित्रबाई असं म्हणालेत की तुम्ही मला नेहमी साथ दिले यापुढेही साथ द्या तुम्ही स्वतः आज भोरमध्ये जाणार आहेत नेमकं काय अहो मी गेले पंधरा वर्ष या भागाची लोकप्रतिनिधी आणि त्याच्या आधी दोन वर्ष म्हणजे लोकसभा लढाईचा जेव्हा निर्णय गेला त्याच्यामुळे मी दोन वर्ष आधी सगळा मतदारसंघ फिरले होते त्याच्यामुळे मला मतदारसंघात फिरणं म्हणजे एक कुटुंबात म्हणून आम्ही मतदारसंघात काम करतो हे गेले जवळपास अठरा वर्षाचे माझे वैयक्तिक प्रेमाचे ऋणाने बंद आहेत आपल्याला आठवत असेल की दोन हजार नऊ मध्ये मी पहिल्यांदा लोकसभा जेव्हा निर्णय घेतला पक्षांनी मला तिकीट द्यायचा त्याच्या आधी मी दोन हजार सात पासून माझ्या लोकसभा मतदारसंघात सातत्याने फिरत होते आणि मला असं वाट लोकशाही आहे प्रत्येकाला फिरण्याचा अधिकार लोक न्याय लोक मला ही तारीख इनॉग्रेशन होगा अभी बस दस बजे आप रायगढ़ आ जाइए आपको पता चलेगा आप सबका स्वागत है